आरटीओच्या हप्तेखोरीमुळे vasai virar शहर लुटमारीच्या विळख्यात. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. आरटीओच्या हप्तेखोरीमुळे vasai virar शहर लुटमारीच्या विळख्यात. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. रिक्षाने प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांच्या मनमानी आणि लुटमारीच्या कारभारामुळे vasai virar शहर बदनाम होत आहे. आरटीओच्या अधिकाऱ्यांची हप्तेखोरी vasai virar शहराला लुटमारीच्या विळख्यात दिवसेंदिवस लोटत आहे. महिन्याला काही लाख रुपयांचा हप्ता आरटीओचे अधिकारी vasai virar शहरातील रिक्षा चालकांकडून वसूल करत आहेत. आरटीओच्या हप्तेखोरीतील काही हिस्सा रिक्षा चालकांच्या संघटनांच्या नेत्यांना पोहोचत आहे आणि त्यामुळे आरटीओच्या हप्तेखोरीबाबत रिक्षा संघटनांचे नेते देखील गप्प आहेत. vasai virar शहरात सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष नागरिकांच्या प्रश्नावर फक्त निवडणुकीच्या वेळी ऊर फोडून घेतात आणि नंतर नागरिकाच्या प्रश्नाशी कोणत्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांना काही देणे घेणे राहत नाही. त्यामुळे आरटीओचे हप्तेखोर अधिकारी vasai virar शहराला अनागोंदी कारभारामध्ये लोटत आहेत. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. vasai virar शहरात ओव्हरसीटपासून लायसन्स, बॅच, इन्शुरन्स ते फिटनेसपर्यंत सर्वच बाबतीत रिक्षा चालकांकडून आरटीओचे अधिकारी खाजगी माणसं नेमून हप्ते गोळा करत आहेत. vasai virar शहराच्या कानाकोपऱ्यात छोट्या मोठ्या रिक्षा स्टँडवर कोणती रिक्षा ओव्हरसीट घेऊन प्रवासी वाहतूक करते, कोणत्या रिक्षाचा इन्शुरन्स नाही, तसेच कोणत्या रिक्षा चालकाकडे लायसन्स, बॅच नाहीत, तसेच कोणती रिक्षा फिटनेसमध्ये बसत नाही, इथपासून सर्व माहिती आरटीओच्या अधिकाऱ्यांकडे अनधिकृतरित्या उपलब्ध आहे. आरटीओच्या अधिकाऱ्यांनी vasai virar शहरातील रिक्षा चालकांकडून हप्ते वसूल करण्यासाठी विशेष अशी माणसं नेमलेली आहेत. vasai virar परिसरात आरटीओ अधिकारी प्रति महिना 25 लाखांपेक्षा अधिक रकमेचा हप्ता केवळ रिक्षा चालकांकडून वसूल करत आहेत. त्या मोबदल्यात रिक्षा चालक मन मानेल तशी प्रवासी वाहतूक करतात. केवळ प्रवासी वाहतुकीपुरता हा विषय मर्यादित नसून वसईतील सामान्य नागरिकांची मोठी आर्थिक लुटमार या रिक्षा चालकांकडून होत आहे. रिक्षा चालकांनी लुटमार करावीच अशी परिस्थिती आरटीओच्या अधिकाऱ्यांनी निर्माण केलेली आहे. सर्वच रिक्षा चालक आरटीओच्या मनमानीला स्वीकारायला तयार नाहीत. काही रिक्षा चालकांकडे सर्व कागदपत्र उपलब्ध आहेत, त्यामुळे मर्यादित रिक्षाचा व्यवसाय करून मर्यादित उत्पन्नात समाधानी असलेले आणि सरळ मार्गाने रिक्षाने प्रवासी वाहतूक करणारे रिक्षा चालक मोठ्या संख्येने आहेत. परंतु अशा रिक्षा चालकांनाही आरटीओच्या अधिकाऱ्यांनी ओव्हरसीटच्या नावाखाली हप्ते द्यायला भाग पाडले. शेअर पद्धतीत रिक्षा चालकांकडून कधीकधी चौथी सीट घेतली जाते. त्या रिक्षा चालकांना चौथ्या सीटचा प्रति महिना 300 रुपयांप्रमाणे हप्ता द्यावा लागतो. बाकी 1000, 1500 असे वेगवेगळे हप्त्याचे दर आरटीओच्या अधिकाऱ्यांनी निश्चित करून त्याची वसुली करण्यासाठी विशेष असे दलाल नेमलेले आहेत. vasai virar शहरातील एसटीची प्रवासी वाहतूक ठप्प असून महापालिकेची परिवहन सेवेची प्रवासी वाहतूक म्हणजे बोलाची कडी आणि बोलाचा भात. बहुजन विकास आघाडीच्या काही नेत्यांना राजकीय पटलावर वसईकरांना भुलवण्यासाठी ज्यावेळी नौटंकी करायची इच्छा होते त्यावेळी परिवहन सेवेच्या नावाने काही कार्यक्रम बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना घेता येतात. त्या पलीकडे परिवहन सेवेचा वसईकरांना कवडी मोलाचाही उपयोग नाही.
परिवहन सेवा पुरवणाऱ्या ठेकेदाराला जगवण्यासाठी नालासोपारा ते सातिवली याच मार्गावर परिवहन सेवा चालवल्या जातात. बॉयलर कोंबड्या जीपमध्ये भरून जशी वाहतूक केली जाते तशी vasai virar शहरातील करदात्यांची पालिकेच्या परिवहन सेवेच्या बसमधून वाहतूक होत आहे. vasai virar शहरातील प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांकडून सामान्य नागरिकांची मोठी आर्थिक लूट, फसवणूक आणि अपमानही तेवढाच होत आहे. रिक्षाचालक वृद्ध नागरिकांना आणि महिलांना अपमानास्पद वागणूक देतात. रिक्षाचालकांच्या वर्तनाबद्दल अनेक तक्रारी आहेत. रात्री प्रवासी वाहतूक करणारे रिक्षाचालक हे बहुतांश प्रमाणात मद्यपान केलेले असतात. रात्रीच्या वेळी बेकायदा रिक्षाचालकांच्या रूपात संघटित गुन्हेगारच रिक्षा स्टँडवर उभे असतात. सामान्य कुटुंब रात्रीच्या वेळी रिक्षाचालकांशी कोणताही उलट प्रश्न करू शकत नाही. इतकी विदारक परिस्थिती आहे. इतकी विदारक परिस्थिती आरटीओ अधिकाऱ्यांच्या हप्तेखोरीमुळे निर्माण झालेली आहे. संपूर्ण vasai virar शहरातील रिक्षाचालकांकडून आरटीओच्या अधिकाऱ्यांना प्रति महिना 25 लाख रुपयांचा हप्ता पोहोचतो आणि या हप्तेखोरीमुळे vasai virar शहरात दिवस रात्र सामान्य नागरिक रिक्षाचालकांच्या लुटमारीस आणि गुंडगिरीस बळी पडत आहे. vasai विरारमधील सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे शहरात निवडणुकीपुरतेच शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे vasai virar शहरातील सामान्य नागरिक रोज लुटला जात असताना, गुंडगिरीस बळी पडला जात असताना राजकीय नेते मात्र सुशेगात आहेत. अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.